कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील पुढची कविता किती गंमत असते ना नात्यात. किती गंमत असते ना नात्यात, कुरघोड्या करत आयुष्य घालवायचं, उणी दोन्ही काढत आयुष्यभर टोकायचं. किती गंमत असते ना नात्यात, कुरघोड्या करत आयुष्य घालवायचं, उणी दोन्ही काढत आयुष्यभर टोकायचं. तुझं माझं करत सतत भांडायचं, सरते शेवटी आयुष्याच्या रक्तानेच पापणीतून गळायचं. तुझं माझं करत सतत भांडायचं, सरते शेवटी आयुष्याच्या रक्तानेच पापणीतून गळायचं. तोंडही पाहणार नाही म्हणून पाठ फिरवायचं, सुखरूप आहेस का पाहण्यासाठी कितींदा मागे वळायचं. तोंडही पाहणार नाही म्हणून पाठ फिरवायचं, सुखरूप आहेस का पाहण्यासाठी कितींदा मागे वळायचं. किती गंमत असते ना नात्यात, तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना. पाण्याच्या प्रवाहात वार करायचं आणि म्हणायचं तोडलं तरी तुटेना. किती गंमत असते ना नात्यात, तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना. पाण्याच्या प्रवाहात वार करायचं आणि म्हणायचं तोडलं तरी तुटेना, आणि म्हणायचं तोडलं तरी तुटेना.